नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आता 5वी व 8वीचा स्कॉलरशिपचा शिष्यवृत्ती फॉर्म कसा भरायचा, शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि फी कशी भरायची हे आपण सर्व माहिती ऑनलाईन बघणार आहोत. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरमध्ये MSCE Pune ही वेबसाईट जी आहे, अधिकृत वेबसाईट जी आहे ती टाकून घेऊया. नुसतं MSCE जरी टाकलं तरी चालेल आणि जी पहिली वेबसाईट येईल ती पहिली वेबसाईटमध्ये आपल्याला काम करायचं आहे. इथे बघा, MSCE Pune ही पहिली वेबसाईट आहे, याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. त्यानंतर आपल्याला महाराष्ट्र परीक्षा परिषदेची ही वेबसाईट पूर्ण ओपन होईल आणि त्याच्यामध्ये डाव्या बाजूला दुसराच ऑप्शन आहे बघा, शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व 8वी. मित्रांनो, 30 नोव्हेंबरपर्यंत याची अंतिम तारीख असणार आहे, 30 नोव्हेंबर 2024. आता शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व 8वीमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला इयत्ता 5वीच्यासाठी स्कॉलरशिपचे फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम शाळेची नोंदणी करावी लागते. मित्रांनो, दरवर्षी आपल्याला ही शाळेची नोंदणी करायची असते, त्याची फी 200 रुपये आहे यावर्षी. पहिल्यांदा शाळा नोंदणी करायची असते. शाळा रजिस्ट्रेशनमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला शाळेची सर्वप्रथम नोंदणी करताना UDISE क्रमांक टाकायचा आहे. आपण जेव्हा UDISE क्रमांक टाकेल शाळेचा, तेव्हा ॲटोमॅटिक शाळेचं नाव येईल. आपल्याला फक्त कन्फर्मेशन द्यायचं असतं की हीच ती शाळा आहे. इथे बघा, मी UDISE टाकलेला आहे, शाळेचं नाव आलेलं आहे आणि आता ही तुमची शाळा आहे का, तर येस, नसेल तर नो म्हणा. त्यानंतर शाळा व्यवस्थापनाचा प्रकार, स्कूल मॅनेजमेंट टाईप. आता इथे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका बरेचसे ऑप्शन आहेत, त्यातला आपला जिल्हा परिषद निवडत आहे. तुमची नगरपालिका, महानगरपालिका काही पण असू शकतं. त्यानंतर अभ्यासक्रम डिफॉल्ट येतो. त्यानंतर शाळेचं माध्यम जे आहे तुम्ही मराठी एकापेक्षा जास्त इथे निवडू शकता, इंग्रजी असेल तर इंग्रजी पण निवडू शकता. त्यानंतर शाळेचा प्रकार, शाळेचा प्रकार म्हणजे काय, तर आश्रमशाळा सोडून इतर ज्या शाळा असतील त्या शाळेचा प्रकार आपल्याला इथे निवडायचा आहे. 4 नंबरचा प्रकार आहे बघा, आपली आदिवासी शाळा नाही, अनुसूचित जाती शाळा नाही, VJNTची आश्रमशाळा नाही, तर आपले आश्रमशाळा व्यतिरिक्त इतर शाळा आहे. शाळेचं क्षेत्र ग्रामीण की शहरी, आपलं ग्रामीण आहे. त्यानंतर शाळेचा ईमेल ID, हा जो ईमेल ID आहे तो आपल्याला इथे काळजीपूर्वक टाकायचा आहे. शाळेचा टाका किंवा मुख्याध्यापकांचा टाकला तरी चालेल. हा वरील ईमेल ID जसंच तसं खाली टाकायचा आहे, कॉपी पेस्ट होत नाही, आपल्याला तो टाईपच करून टाकावा लागणार आहे. हा ईमेल ID व्यवस्थित टाईप करून टाका, कारण याच्यावरच आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड प्राप्त होत असतं. ठीक आहे, ईमेल ID टाकलेला आहे. त्याच्यानंतर शाळेत इंटरनेट आहे का, तुमच्या असेल तर येस करा, आमच्याकडे नाही तर मी नो करतो.
ठीक आहे. त्याच्यानंतर शाळेचा पूर्ण पत्ता इथे टाकायचा आहे. गाव, गावाचं नाव, पोस्ट, त्याच्यानंतर जिल्हा ॲटोमॅटिक येतो, तालुका ॲटोमॅटिक येतो. शाळेच्या गावाचा जो पिनकोड आहे तो सुद्धा अचूक इथे नोंदवायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर शाळेचा जर तुमच्याकडे टेलिफोन नंबर असेल शाळेमध्ये STD क्रमांकासह तर तो टाका, नसेल तर 11 वेळा 0 टाकून द्या. ठीक आहे. आता आमच्या शाळेचा टेलिफोन क्रमांक नाही आहे तर आम्ही इथे 11 वेळा 0 टाकूया. मित्रांनो, परीक्षा परिषद संलग्नता शुल्क जे आहे शाळेसाठी शाळा नोंदणीचं ते 200 रुपये आहे आणि प्रति विद्यार्थी 125 रुपये, 125 ऑदरसाठी आणि जनरलसाठी 200 रुपये आहे. इथे मुख्याध्यापकांचं आडनाव, पहिलं नाव, मधलं नाव, त्यानंतर त्यांचा मोबाईल क्रमांक दोनदा टाकायचा आहे कारण त्याच्यावर आपला युजरनेम आणि पासवर्ड जातो. त्याचप्रमाणे त्यांचा ईमेलसुद्धा अचूकप्रमाणे टाकायचा आहे. आता ही सर्व माहिती मी टाकून घेतो. ही सर्व माहिती आपण भरून घेतलेली आहे आणि ही भरून घेतल्यानंतर इथे बघा, आपण प्रविष्ट केलेला मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID कार्यरत आहे का हे चेक करा, कारण आपला लॉग इन ID व पासवर्ड फक्त याच नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर व ईमेल IDवर पाठवला जाणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या काळजीपूर्वक चेक करून बघा. ठीक आहे, आमचं बरोबर आहे, ओके केलं आहे. त्यानंतर ईमेल ID बघा, तो टाकला आणि आता इथे सर्व शाळेची एकदा माहिती चेक करून घ्या. काही दुरुस्ती असेल तर करून घ्या, नसेल तर ही माहिती जी आहे ते सबमिट बटनावर क्लिक करून सबमिट करा. सबमिट करताना भरलेली माहिती बरोबर असल्यास येस दाबा, नसेल तर नो दाबा, कारण येस दाबल्यानंतर आपल्याला यामध्ये कुठलाही बदल करता येणार नाही, आपल्याला करायचाही नाही, आपली माहिती बरोबर आहे. ठीक आहे, स्कूल रजिस्टर्ड सक्सेसफुली. आपला लॉग इन ID आणि पासवर्ड नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर तसेच ईमेल IDवर सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. ओके म्हणूया. त्यानंतर आपल्याला इथे लॉग इनसाठी पेज उपलब्ध होणार आहे. UDISE code जो आहे तो शाळेचा UDISE code टाकायचा आहे आणि आपल्या मोबाईलवर आलेला जो पासवर्ड आहे तो मग काही पण असू शकतो, तो पासवर्ड आपल्याला इथे टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन सक्सेसफुल होईल. आता इथे दोन प्रकार आहे, 5वी आणि 8वी. आता आम्ही 5वीसाठी नोंदणी करायची आहे, त्यामुळे 5वीची नोंदणी कशी करायची आहे तुम्हाला 8वीची सुद्धा माहिती इथे बघता येईल. मित्रांनो, नोंदणी कशी आहे करायची आहे ते थोडक्यात आपण इथे बघूया. 8 पानाची एक PDF वजा एक मार्गदर्शक पुस्तिकाच म्हणता येईल, ती डाउनलोड होते. त्याच्यामध्ये माहिती कशी भरायची, विद्यार्थ्यांचा फोटो कसा अपलोड करायचा, त्यांची सही कशी अपलोड करायची आणि ती किती KBपेक्षा जास्त नसावी, 100 KBपेक्षा जास्त असता कामा नये आणि JPG, JPEG आणि PNG या फॉर्मॅटमध्येच आपल्याला तो फोटो सेव्ह करायचा आहे आणि अपलोडसुद्धा करायचं आहे.
आता ह्या सर्व प्रत्येक पॉईंट जो आहे त्याची माहिती कशी भरायची हे सर्व माहिती इथं दिलेली आहे. विद्यार्थ्यांचे जन्मदिनांक, आधार कार्ड, आरक्षणाचा प्रवर्ग ह्या माहिती कशी भरायची आहे हे सुद्धा इथे दिलेलं आहे. आपल्याला इथे सर्वात महत्त्वाचं बघायचं आहे तर ते शुल्क किती असणार आहे हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. त्यासाठी आपण खाली घेऊया. वडिलांचं वार्षिक उत्पन्न जे असेल ते योग्य असेल ते टाकायचं आहे. इथे बघा, प्रवेश शुल्क बिगर मागास ओपनसाठी 50 आणि इतर मागाससाठी सुद्धा 50, दिव्यांग असतील तरी 50. परीक्षा शुल्क मात्र वेगवेगळं आहे. ओपनसाठी 150 आहे आणि मागाससाठी आणि दिव्यांगांसाठी 75 रुपये. अशा प्रकारे एकूण शुल्क 30 नोव्हेंबर 2024पर्यंत ओपनसाठी 200 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 125 रुपये असणार आहे. 1 डिसेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान आपल्याला 50 रुपये एक्स्ट्रा भरावा लागणार आहे. त्यानंतर 31 डिसेंबरपर्यंत हीच रक्कम जी आहे ती लेट फी वाढत जाणार आहे. अशा प्रकारे हे सर्व PDF तुम्ही वाचून घ्या आणि आता आपण प्रत्यक्ष फॉर्म भरायला सुरुवात करूया. इथे आपल्याला टिक मार्क करावं लागेल, हे मी सगळं वाचलेलं आहे आणि मला आवेदनपत्र भरायचं आहे. आवेदनपत्र भरताना शाळेच्या माहितीचे जो फॉर्म आहे जो आपण ऑलरेडी भरलेला आहे तो पुन्हा येतो समोर आणि याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा असेल तरी करू शकतो. ठीक आहे. इथे आपल्याला सर्वात शेवटी महत्त्वाचं काम करायचं आहे ते आपल्या मुख्याध्यापकांचा किंवा प्राचार्यांचा फोटो इथे स्वाक्षरी अपलोड करायचे आहेत. तत्पूर्वी पर्यायी संपर्क क्रमांक, अल्टरनेट कॉन्टॅक्ट नंबर जो पाचवीचा वर्ग ज्यांच्याकडे असेल त्यांचा दिला तरी चालेल. ठीक आहे. 100 KBपेक्षा मुख्याध्यापकांचा फोटो आणि स्वाक्षरी काय करायचं, फोटोखाली स्वाक्षरी घ्यायची पांढऱ्या कागदावर आणि तो फोटो अपलोड करायचा आहे. आता मी हा फोटो जो आहे तो ऑलरेडी बनवलेला आहे, तो चूज फाईलमध्ये आपण आता निवडणार आहोत. अशा प्रकारे आता आपल्या मुख्याध्यापकांचा फोटो आणि सही आपण अपलोड केलेली आहे 100 KBपेक्षा कमी. Submit and confirm. आता ही माहिती आपल्याला कन्फर्म करायची. भरलेली माहिती बरोबर असल्यास येस बटनावर क्लिक करायचं आहे, जर नसेल तर नो करा आणि आपण आता येस बटनावर क्लिक करत आहोत. आता स्कूल डिटेल अपडेटेड सक्सेसफुली म्हणजे शाळेची आणि मुख्याध्यापकांची माहिती सक्सेसफुली भरून झालेली आहे. आता आपण प्रत्यक्ष ही माहिती चेक करून घ्या एकदा. ही एडिटसुद्धा करता येते, बघा कशी करायची. सगळ्यात शेवटी ऑप्शन आहे आपल्याला यासाठी, बघा एडिटचा ऑप्शन, तिथे तुम्ही करू शकता. आता आपल्याला प्रत्यक्ष फॉर्म भरायचा आहे. तुम्ही ही माहिती PDF स्वरूपात डाउनलोडसुद्धा करू शकता. प्रिंटमध्ये जायचं आहे आणि ही जी माहिती 2 पानाची ती आपल्याला प्रिंट म्हटल्यानंतर आता आपल्याला प्रिंटर जोडलेलं नसल्यामुळे ही माहिती आपल्याला PDF स्वरूपातसुद्धा जतन करता येते. आता इथे प्रिंटवर क्लिक केल्यानंतर ही माहिती आपण PDF स्वरूपामध्ये जतन करून घेऊ शकतो. ठीक आहे. आता ही तुम्ही PDF घ्या किंवा कॅन्सल करू शकता.
आता उजव्या बाजूला, सॉरी, डाव्या बाजूला आपल्याला दिसते स्टँडर्ड फिफ्थ आणि स्टँडर्ड 8. पाचवीचं रजिस्ट्रेशन करतो आहे मी. तुम्हाला आठवीचं करायचं असलं तर सेम पद्धतीने रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा इथे आपणास इयत्ता पाचवीचा फॉर्म भरायचा आहे का, येस दाबायचं. येस दाबल्यानंतर इथे सर्वात प्रथम आपल्याला आपल्या शाळेचा UDISE, इयत्ता आणि विद्यार्थ्याचा आवेदन क्रमांक जो आहे तो येतो. त्यानंतर इथे विद्यार्थ्याची आपल्याला 100 KBची जी फाईल आहे ती बनवून इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव, त्याचं प्रथम नाव, सॉरी, पहिल्यांदा आडनाव, नंतर प्रथम नाव, नंतर वडिलांचं नाव, आईचं नाव, त्याचा आधार क्रमांक, त्याचा जात संवर्ग, त्याचं लिंग, त्यानंतर दिव्यांग आहे का किंवा त्याची जन्मतारीख, ह्या सर्व गोष्टी आपल्याला इथे काळजीपूर्वक भरायच्या आहे. आता पहिल्यांदा आपण एक भरून बघूया. सर्वप्रथम त्या मुलाचं आडनाव टाकूया, त्यानंतर त्याचं प्रथम नाव, पहिलं नाव जे असेल ते टाकूया. त्यानंतर त्याच्या वडिलांचं नाव, वडिलांचं नाव टाकल्यानंतर त्याचं आईचं नाव आपल्याला इथे टाकायचं आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं लिंग, मुलगा असेल तर बॉय, सॉरी, मुलगा असेल तर मेल आणि मुलगी असेल तर फिमेल, असं त्याचं लिंग आपल्याला इथे निवडायचं आहे. ठीक आहे, आता ही माहिती अजून खाली घेऊया. त्याचं लिंग निवडा इथे. त्यानंतर दिव्यांग असेल तर यस, नसेल तर नो. दिव्यांग असेल तर परीक्षा लेखणी आवश्यक आहे का ते तुम्हाला टाकता येईल. त्यानंतर त्याची इथे जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख निवडताना साल, त्याचा महिना आणि तारीख अशा पद्धतीनेच आपल्याला इथे निवडावी लागणार आहे. इथे मी निवडलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी आहे का, डोमासाईल आहे का महाराष्ट्राचं, ते इथे यस नो करा. त्यानंतर मुलाचा आधार क्रमांक जो आहे तो इथे व्यवस्थित आधार क्रमांक टाका. जर आधार नसेल तर इथे आधार नोंदणीचा जो क्रमांक आहे, एनरोलमेंट नंबर, तो सुद्धा इथे आपण टाकू शकतो. रिझर्वेशन कोणत्या पद्धतीचं आहे तुमचं, जनरल, SC, ST, VJ, NTB, NTC, NTD. तर आपलं जे प्रवर्गातील मुलगा असेल तो इथे निवडायचं आहे. त्याचं परीक्षेचं माध्यम आपल्याला इथे निवडायचं आहे. शिकवत असलेला अभ्यासक्रम MSCERTचा आहे आपला. त्यानंतर त्यांच्या पालकाचं उत्पन्न 20,000पेक्षा कमी का 20,000पेक्षा जास्त हे आपल्याला इथे निवडायचं आहे. यासाठी पालकांकडून आपल्याला त्यांच्या उत्पन्नाचा दाखलासुद्धा घ्यावा लागणार आहे. त्यानंतर हे ऑप्शनल आहे, पालकांचा मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID नाही टाकला तरी चालते. ट्रायबल सब प्लॅन जर आदिवासी क्षेत्रातील आदिवासी असतील तर इथे निवडा. आपल्या आदिवासी क्षेत्रामध्ये येत नाही तर आपण इथे नो निवडूया. त्याच्यामुळे बाकीचं शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का ते सुद्धा आपल्याला ओपन होणार नाही. आदिवासी विद्यानिकेतन ते सुद्धा नाही. VJNT Vidyaniketan आपल्याला ते निवडता येणार नाही. तुमचं जर असेल तर हे तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये निवड करता येईल.
त्यानंतर खाली शुल्क रुपयामध्ये आहे, फी इन रुपीज, त्या विद्यार्थ्याला किती फी भरावी लागणार आहे हे सुद्धा आपल्याला इथे बघता येईल. कशा कशाची फी आहे त्याचं बायफर्गेशन इथं दिलेलं आहे. आता आपले ओपन सोडून इतर असल्यामुळे इथे एक्झाम फी 75 रुपये आहे आणि ॲडमिशन फी 50 रुपये, अशा प्रकारे 125 रुपये आपले असणार आहेत. आता इथे बँक डिटेल हे कंपल्सरी नाही, तुम्हाला भरायचं असलं तर भरू शकता. विद्यार्थी स्वतःचं किंवा आईवडील किंवा पालक यांचे संयुक्त खाते क्रमांक इथे टाकावा लागणार आहे. IFSC code टाका, खातेधारकाचं नाव टाका, शाखेचं नाव, बँकेचं नाव आणि बँक क्रमांक इथे टाकायचा आहे. सर्वात शेवटी मुख्याध्यापकांना एक हमीपत्र द्यायचं असतं, सर्व माहिती बरोबर आहे आणि ही माहिती एकदा चेक करून घ्या आणि चेक करून घेतल्यानंतर ही माहिती आता आपल्याला पहिल्यांदा आपल्याला इथे फोटो अपलोड करावा लागणार आहे. फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला जर मोठा फोटो असेल तर रिसाईज हे एक इमेज रिसायझर हा एक वेबसाईट म्हणा आहे, याच्यामध्ये तुमचा फोटो निवडायचा आहे. सिलेक्ट इमेजमध्ये फोटो निवडल्यानंतर फोटो निवडा, फोटो निवडल्यानंतर जो असेल तो फोटो निवडा आणि तो ॲटोमॅटिक रिसाईज होईल. तो फोटो रिसाईज झाल्यानंतर आपल्याला फक्त डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो नाव देऊन तो फोटो सेव्ह करायचा आहे. तो फोटो आपल्या लॅपटॉपवर जिथे सेव्ह करायचा आहे तिथे आपल्याला सेव्ह करता येतो. त्यानंतर फॉर्ममध्ये आलेलो आहे मी, तो आपण फोटो घेतलेला आहे. तो फोटो चूज फाईलमधून निवडल्यानंतर 100 KBपेक्षा कमी पाहिजे, तो झालेला आहे. निवडला तरच अपलोड झाला सक्सेसफुली तरच इथे आपल्याला फोटो दिसतो, अन्यथा तिथे एरर येत असतो. आता अशा प्रकारे या मुलीचा पूर्ण फॉर्म भरून झालेला आहे. शेवटी हमीपत्र आहे मुख्याध्यापकांचं, सेव्ह अँड प्रिव्ह्यूसाठी क्लिक करायचं आहे. आता हा फॉर्म आहे, या फॉर्ममध्ये काही दुरुस्ती असेल तरी आपण करू शकतो, व्यवस्थित बघून घ्या. काही दुरुस्ती नसेल तर हा फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे आणि त्याची फीसुद्धा भरायची आहे. आता हा फॉर्म आहे, सर्वात शेवटी याच्या बघा आपल्याला एडिट करता येतं किंवा हा फॉर्म सबमिट करता येतो. आता आपण सबमिट करत आहोत. आता हा फॉर्म आपला सबमिट झालेला आहे, बघा रजिस्टर्ड सक्सेसफुली म्हणत आहे. आता ह्या फॉर्मची आपल्याला फी भरायची आहे. आता फी कशी भरायची ते बघूया. इकडे बघा डाव्या बाजूला आपल्याला रजिस्ट्रेशनच्या खाली फी पेमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण जेवढ्या मुलांचे फॉर्म भरलेले आहे त्यांची माहिती येते आणि त्यांच्या पुढं त्यांची फी किती आहे ती येते. आता इथे फी भरण्यासाठी वर बघा मेक पेमेंट हा एक ऑप्शन आहे. मेक पेमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक इथे बघा 325, कारण आपले शाळेचे रजिस्ट्रेशन 200 रुपये आणि 125 विद्यार्थ्याची फी. आता इथे सिलेक्ट QR केलेला आहे, आपण QR कोडद्वारे आपण करणार आहे आणि ते भीम UPIद्वारे QR code scan करणार आहोत. आता मेक पेमेंट 325 रुपये आपल्याला इथे भरायचे आहे. मेक पेमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तो QR code इथे येतो आणि तो आपण गुगल पे किंवा कशाहीद्वारे पेटीएमद्वारे स्कॅन करू शकतो. आता इथे मेक पेमेंटवर क्लिक करतो मी. त्यानंतर इथे बघा बिल डेस्कचं पेमेंट येतं. आता इथे बघा, इकडं आपल्याला UPI ID टाकायला एक ऑप्शन आहे किंवा इकडं QR code आहे. आता मी QR कोडवर क्लिक केलेलं आहे आणि हा सिम्पली माझ्या गुगल पेवर मी स्कॅन करत आहे. स्कॅन केल्यानंतर इथे बघा, आता मोबाईलवरची प्रोसेस नाही दिसणार तुम्हाला, परंतु इथे जेव्हा लगेच पेमेंट होतं आणि पेमेंट झाल्यानंतर लगेच आपल्याला सक्सेसफुली पेमेंट झाल्याचा मेसेजसुद्धा येतो. इथे बघा, आता मी स्कॅन केलेला आहे. इथे बघा, ओके. त्याच्यानंतर हे पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. कसं बघा, सक्सेसफुली रजिस्टर्ड स्टुडंट लिस्ट. आता इथे बघा, त्या विद्यार्थ्याचे पैसे भरलेले असल्यामुळं आपल्याला डायरेक्ट प्रिंट काढता येते. इथे प्रिंट काढून घ्या. जसं प्रिंटर जोडले नसेल तर ही PDFमध्ये आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. इथे बघा, डाउनलोड म्हणा, त्याला नाव द्या आणि ही PDF आपल्या आपल्या लॅपटॉपमध्ये आता सेव्ह होणार आहे. असेच इतर विद्यार्थ्यांचीसुद्धा माहिती भरा. माहिती भरून झाल्यानंतर त्यांचे पैसेसुद्धा ऑनलाईन स्कॅन करून भरा आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एडिटसुद्धा करता येतो, ते सुद्धा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे 5वी आणि 8वीच्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपण ऑनलाईन भरू शकतो. ही होती आजची अपडेट. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. याच्यामध्ये काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. अशा प्रकारे इथे बघा, मी सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरलेली आहे, त्यांचं मेक पेमेंट करतो आहे. उर्वरित सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून त्यांचं पेमेंट केल्यानंतर आपल्याला आता आमच्या शाळेचे 4 विद्यार्थी होते. तुमच्या शाळेतील जेवढे विद्यार्थी असेल ते सगळे विद्यार्थी तुम्ही एकाच वेळेस भरू शकता माहिती आणि पेमेंटसुद्धा सर्वांचं एकाच वेळेस करू शकता. सिम्पली QR कोडवर क्लिक करा. QR कोडवर क्लिक केल्यानंतर तुम्ही फक्त स्कॅन करा आणि तुमचं बिल जे आहे, जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांना जात असतं, ते तुम्ही व्यवस्थित अगदी सेफली करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.